नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा आणि अक्षयने छान असा मुरंबा बनवलेला असतो आणि त्याचे पॅकिंग ते बरण्यामध्ये भरून त्यावर रमा खूप छान असा पे प्रेमाचा मुरंबा हे नाव लिहून ते सर्व तयार करत असते. तर अक्षयसुद्धा तेच काम करत असतो. तेव्हा रमा अक्षयला म्हणते की आपल्याला घरातील सर्वजण बोलवत होते पण तरीसुद्धा आपण गेलो नाहीत. अक्षय म्हणतो की घरातील सर्वजण नाही, फक्त आपल्या बाजूने जे आहेत ते आणि त्या शशिकांत मुकादम उपकारावर आणि दयेवर जर आपण घरामध्ये गेलो आणि त्याचाही तो गैरफायदा घेईल, आयुष्यभर आपल्याला त्यांच्या नजरेमध्ये एक दयेची भावना आणि शब्दामध्ये कापणारी धार असेल. त्यामुळे आपण आपला स्वाभिमान टिकून आपला मानसन्मान परत मिळूनच त्या घरामध्ये जायचे, तोपर्यंत आपण त्या घरामध्ये जायचे नाही. तर रमा म्हणते की हो, अगदी बरोबर बोलता तुम्ही. जेव्हा आपण आपल्या पायावर उभे राहू, आपलं काहीतरी करू, तेव्हाच आपण त्या घरामध्ये जाऊयात. अक्षय म्हणतो की रमा, तुला माहिती आहे का तो शशिकांत मुकादम आपल्याला घरी का बोलत होता? की कारण त्याचा इगो त्यापुढे होता. कारण त्यांनी असे केल्याने आपल्याला ही अशी नोकराची कामं दिल्यानंतर आपल्याला त्रास होईल, वेदना होतील आणि आपल्याला त्रास झाल्यानंतर आपण त्यांच्या हातापाया क पडू, त्यांचे सांत्वन करू, त्यांच्या पुढे हात जोडून आपण त्यांची माफी मागू, कारण आपलं चुकलं, आपण त्यांचे ऐकायला हवे होते असे त्यांना म्हणू. परंतु त्यातील आपण काहीच केले नाही. आपल्याला त्यांनी जे जे काही काम सांगितले ते आपण हसऱ्या चेहऱ्याने सामोरे जाऊन ते काम पूर्ण केले, याचाच त्यांना त्रास होतो. आपण त्यांना किती त्रास दिला तरी अक्षय आणि रमाला त्रास झाला नाही, यामुळे त्यांना आणखीन त्रास होऊन त्यांचा युगो दुखावला गेला, म्हणून ते आपल्याला परत घरी बोलावतात. रमा म्हणते की हो, आपल्याला त्यांच्या कोणत्याही बोलण्याचा फरक पडत नाही आणि त्रास होत नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की कसे आहे की खिशात नाही दमडी परंतु मनात मात्र हजारो स्वप्न, भविष्याचं काही माहिती नाही परंतु आजचा दिवस मात्र सुखात, असं आपले आयुष्य आहे अगदी आनंदी आणि ते सर्व रमा मी तुझ्याकडून शिकलो. रमा अक्षयचे बोलणे ऐकून अक्षयला विचारते की आज नेमकं तुम्हाला काय झाले हो, जसे पुस्तकातील भाषा असते अगदी तसेच बोलता तुम्ही. तेव्हा अक्षय हसतो आणि म्हणतो की मी नव्याने रोज तुझ्या प्रेमात पडतो आहे, माझ्यातील एक चांगला माणूस रोज घडतो आहे, या व्यवहारी जगातून मी स्वतःला बाहेर ढकलतो आहे, या मोठ्या जगात मी स्वतःची खरी जागा शोधतो आहे. तेव्हा रमासुद्धा खूप खुश होऊन म्हणते की माझे प्रेम तुझ्यावर जडले आहे, संकटाची मात करण्याची ताकद त्यात आहे, गोड आंबट मुरंबा जीवनात मुरतो आहे, तू चंद्र मी शुक्र तारा, तू अर्धा की पूर्ण सारा आणि अंधारातही कायम सोबतीला. तेव्हा अक्षय रमाची ती कविता ऐकून वा रमा, आणि तो रमाला म्हणतो की हा प्रेमाचा गोड मुरंबा हळूहळू मुरतो आहे. तर रमासुद्धा म्हणते की प्रेमाचा हा गोड मुरंबा हळूहळू मुरतो. अक्षय म्हणतो की उद्या नवीन दिवस उगवणार आहे. तर रमा म्हणते की उद्या नवीन स्वप्नांना पंख मिळणार आहे. तर अक्षय म्हणतो की सगळं काही छान घडणार आहे. आणि एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन रमा त्या प्रेमाचा मुरंबा नाव लिहिलेली बरणी अक्षयला प्रेमाने दाखवते आणि खुश होऊन स्माईल करत ती अक्षयकडे बघू लागते आणि अक्षयसुद्धा. त्यानंतर इकडे आरती, सीमा, आनंद, रमाकांत काका आणि जान्हवी विचार करत असतात. तर आनंद काका म्हणतात की मला असे वाटते की दादाचे बोलणे ऐकून अक्षय आणि रमा यांनी घरात यायला हवे होते. तेव्हा आरती म्हणते की नंतर बघितले असते की आपण काय झाले असते. तर सीमा म्हणते की नाही, माझा अक्षय खरंच खूप स्वाभिमानी आहे, तो नाही ऐकणार. आणि गेल्या काही दिवसात यांनी त्या अक्षयला आणि रमाला खूप त्रास दिला, त्यामुळे अक्षय तर आता ऐकणारच नाही. तेव्हा आनंद म्हणतो ते जर तयार नसतील तर त्यासाठी आपल्याला आणखीन वेगळा काहीतरी प्लॅन करावा लागेल. तेव्हा काकासुद्धा म्हणतात की आनंद जे काही म्हणतो ते अगदी बरोबर आहे, त्याशिवाय त्यांचे कष्ट कमी होणार नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की हो, आपण काहीतरी करू शकतो, कारण जे जे लोक अक्षय आणि रमाच्या विरोधात आहे तर त्यांचं जगणं आपण हराम करून ठेवायचे. आपण एक काम करायचे, घरामध्ये काही काम करायचे नाही आणि जे नोकर काम करण्यासाठी घरात येतील त्यांना आपण पळवून लावायचे, तरच रमा आणि अक्षयची यांना किंमत समजेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आनंद आणि जान्हवी हे बसलेले असतात. तर आनंद जान्हवीसाठी काहीतरी घेऊन येतो आणि जानू ओळख बघू मी तुझ्यासाठी काय आणले. तर जान्हवी म्हणते की मला हवीहवीशी वाटणारी लिपस्टिक आणली असेल. आनंद म्हणतो की नाही अगं, खाण्याची वस्तू आहे, ओळख बघ. तेव्हा रमाने जी कैरी दिलेली असते तर ती कैरी तो जान्हवीला दाखवतो. जान्हवी ती कैरी बघून खूपच खुश होते आणि ही कुठून आणली बागेमध्ये, तर आपल्या झाडांना अजून कैऱ्या आल्या का? आनंद म्हणतो की नाही, रमाने खूप काही कैऱ्या आणल्या होत्या आणि त्यातील काही मला खाण्यासाठी दिल्या, परंतु मी तुझ्यासाठी त्या घेऊन आलो आणि माझे तर दात आंबतात, मला माहिती होते की तुला कैऱ्या खूप आवडतात. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे बेबी, तुला आठवते का तू यामागे मला कैरी केव्हा आणून दिली होती? जेव्हा मी प्रेग्नेंट होते तेव्हा. तेव्हा आनंदच्या लक्षात येते आणि खरंच रमा काल इतक्या कैऱ्या खात होती की तरी मी सुद्धा तिला विचारले की रमा सर्व काही ठीक तर आहे ना? रमा लगेच मला काहीतरी सांगायला तयार झाली होती, परंतु लगेच ती सांगता सांगता थांबली. तेव्हा मला डाऊट आला आणि अक्षय बाबा आणि रमा आई होणार, तर ते ऐकून जान्हवी आणखीनच खुश होते आणि तू काका, तर आनंद म्हणतो की तू काकी. जान्हवी म्हणते की बेबी जर असे झाले तर खूपच छान होईल, सर्व प्रॉब्लेम हे आपोआप सॉल्व्ह होतील, परंतु आपण अगोदर हे खरे आहे का हे जाणून घेऊ आणि मगच सगळ्यांना सांगूयात आणि सगळ्यात अगोदर आपणच सर्वांना हे सांगायचे. तर आनंद आणि जान्हवी खूपच खुश होतात. त्यानंतर इकडे रमा त्या सर्व बरण्या ह्या बॉक्समध्ये भरत असते आणि तेवढ्यात भूषण येतो आणि ते सर्व बघून वहिनी हे तर खूपच छान आहे आणि प्रेमाचा मुरंबा म्हणून त्या बरणीवरील तो नाव वाचतो. तेव्हा रमा म्हणते की हे आमच्या दोघांचा प्लॅन आहे, परंतु तुमच्या मनातील जी काही आयडिया असेल तर त्याबद्दल सांगा.
तेवढ्यात अक्षय तयार होऊन बाहेर येतो. तेव्हा भूषण डोक्याला हात लावून माझ्या स्टाईलची आयडिया तर मला विचारच करावा लागेल म्हणून तो विचार करत असतो. तर अक्षय रमाला त्याचे सोंग आणून दाखवत असतो. अक्षय भूषणला विचारतो की कुठे बसून तू विचार करतो? तर भूषण म्हणतो की don't touch, विचार चालू आहे म्हणजे मीटर चालू आहे. विचार करून भूषणच्या एक आयडिया लक्षात येते आणि परत तो म्हणतो की जाऊन द्या, तुमच्या ते नाही लक्षात येणार. तर रमा म्हणते की नाही म्हणजे जमणार म्हणजे काय? भूषण म्हणतो की त्यासाठी डेअरिंग करावी लागेल. रमा म्हणते की भूषण दादा आम्हाला तसे समजू नका, आमच्यामध्ये खूप डेअरिंग आहे बरं का. तेव्हा भूषण म्हणतो की मग मी वहिनीला घेऊन जातो मुरंबा विकण्यासाठी. तेव्हा अक्षय खुश होऊन म्हणतो की बिंदास दा, हा विकण्यासाठीच मुरंबा बनवला, खाण्यासाठी नाही. नंतर इकडे पार्वती आजी जेवण करत असते आणि रेवा येते तर उभ्या उभ्या नसती आपल्याला जेवायला घेत असते. पार्वती आजी म्हणते की रेवा अगं खाली बस. रेवा म्हणते की आई आजी मी खाली बसू शकत नाही, मी हे जेवण घेऊन माझ्या आणि अक्षयच्या रूममध्ये जाते आणि तेथे मोबाईल बघता बघता मी हे जेवण करते. तेव्हा आई आजी म्हणते की अगं तू माझ्यासोबत सुद्धा इथे जेवायला बसणार नाही का? आणि कधीतरी माझे थोडंसं जरा ऐकत जा, तू इतका आगाऊपणा करते असे तुला वाटत नाही का? तर जान्हवी त्या दोघींचे बोलणे चोरून ऐकत असते. तेव्हा रेवा म्हणते की मग तुम्ही काय करणार, मला मारणार का? आणि तसेही या घरामध्ये मी मारच खाते. तेव्हा पार्वती आजी विचारते की रेवा तू बदललीस की अगोदरपासून अशीच होती? तेव्हा रेवा म्हणते की आई आजी मला सोडू नका, सरळ तुम्ही मारा, कारण मी मुकादम नाही. आणि रेवा आपले ताट घेऊन आतमध्ये निघून जाते. तर पार्वती आजी विचार करते की काय इतकी आगाऊ मुलगी आहे, मला तर आजा माझ्या निवडीवरच आता संशय यायला लागला की निवड काही चुकली की काय. तर जान्हवी ते सर्व ऐकून आतमध्ये निघून जाते. रेवा रूममध्ये येऊन बसते आणि मोबाईल बघत जेवण करत असते. तितक्यात जे काही हे कपाटामध्ये पुस्तक असतात ती सुद्धा आपोआप खाली पडतात आणि जे समोर वस्तू असते ती सुद्धा, आणि रेवा आणि अक्षयचा जो फोटो टेबलवर लावलेला असतो तो सुद्धा खाली पडतो. रेवा तर खूप घाबरते आणि भूत म्हणून ती ताट घेऊन आपल्या पार्वती आजीजवळ येऊन जेवायला बसते. तर पार्वती आजी विचारते की रेवा काय झाले तुला, तर मोबाईल बघत अक्षयच्या रूममध्ये जेवायचे होते. तेव्हा रेवा म्हणते की काही नाही, आता मी तुमच्या सोबतच जेवते. आणि परत आई आजीला सांगते की जेव्हा मी अक्षयच्या रूममध्ये जाते तेव्हा ना तेव्हा काहीतरी घडते, त्या दिवशीसुद्धा तसेच घडले आणि आजसुद्धा. तेव्हा पार्वती आजी रेवाकडे बघत विचार करते की हिच्या डोक्यावर नक्की काहीतरी परिणाम झाला की काय, आणि रेवा खूप घाबरलेली असते. तेवढ्यात रमा ही काम आटोपल्यानंतर पार्वती आजीला विचारते की सकाळची सर्व कामे झालेली आहेत, मी जाऊ का? तर पार्वती आजी मान डोलावते. तेव्हा रेवा म्हणते की रमा माझ्या आणि अक्षयच्या रूममध्ये जरा पसारा झाला तो आवर आणि मग तू जाऊ शकते. रमा विचारते की कुणाच्या खोलीत? तर रेवा पुन्हा म्हणते की माझ्या आणि अक्षयच्या. रमा म्हणते की तुमचे काहीतरी चुकते, कारण अक्षय आणि त्यांची बायको रमा यांची अगोदरची जी खोली होती असे तुम्हाला म्हणायचे का? आणि कधी कधी असे घडत असते, कारण आपली जीभही घसरते आणि तुम्हाला काही हवं का, पाणी तिथे ठेवलेले आहे असे बोलून रमा ही आपल्या रूममध्ये येते. तेव्हा र रेवा विचार करते की रमा हे मुद्दाम मला चिडवण्यासाठी करते, परंतु सर्वजण माझ्या विरोधात आहे हे सुद्धा आता माझ्या लक्षात तर आलेच. तर इकडे जान्हवी रूममध्ये असते आणि तो पसारा ती आवरत खूप हसत असते, परंतु तेवढ्यात रमा येते आणि रमाला बघून जान्हवी खूपच घाबरते, कारण तिला असे वाटते की परत रेवा आली की काय. तेव्हा रमा विचारते की जान्हवीताई तुम्ही येथे काय करता? तेव्हा जान्हवी खुश होऊन म्हणते की अगं रेवा जेव्हा या रूममध्ये आली होती तर मी तिला खूप घाबरले आणि भूत भूत म्हणून ती येथून पळाली. रमा म्हणते की आता हे सर्व मी आवरून घेते. जान्हवी म्हणते की नाही रमा, दिवसभर तू खूप काम करत असते, दमते, त्यामुळे आता हे सर्व मी आवरते आणि स्वतःला सांभाळ, स्वतःची काळजी घे, कारण आता नव्याने सुरुवात होणार तुमची. तेव्हा रमा म्हणते की जान्हवीताई तुम्हाला कसे माहिती? तर जान्हवी म्हणते की अगं मला सर्व काही माहिती असते. आणि रमा जान्हवीला thank you बोलते आणि मला इतके समजून घेतल्याबद्दल. तर जान्हवी खुश होऊन तो पसारा आवरते आणि रमा बाहेर निघून येते. तेव्हा भूषण रमाची वाटच बघत असतो. तर रमा बॉक्स घेऊन भूषणच्या रिक्षाकडे येते आणि भूषणला विचारते की कुठे जातो आपण? तर भूषण म्हणतो आपण परीक्षेला जातोय. तर रमा विचारते की कोणाची परीक्षा? भूषण दादा तुम्ही मला म्हटले होते की आपण मुरंबा विकण्यासाठी जातो, परीक्षा वगैरे मी काही देणार नाही कारण मला भीती वाटते. भूषण म्हणतो की वहिनी अहो माल विकायची प परीक्षा आहे ही, बघूयात आपण त्यात तुम्ही पास होता की नापास. तेव्हा भूषण रिक्षातून रमाला घेऊन एका ठिकाणी येतो आणि रमाला म्हणतो की आता वहिनी डोळे झाका आणि जोपर्यंत मी तुम्हाला दाखवत नाही तोपर्यंत डोळे उघडायचे नाही. तर रमा डोळे झाकते आणि भूषणने जे पोस्टर बनवलेले असते की प्रेमाचा मुरंबा ते ते रमाला दाखवतं. रमा ते बघून इतकी खुश होते आणि हे सर्व तुम्ही कधी बनवले असे भूषणला विचारते आणि ते पोस्टर ते रिक्षाला चिटकवतात. तर भूषण खुश होऊन म्हणतो की वहिनी माझ्याकडे अजून एक सरप्राईज आहे, म्हणून एक लाऊडस्पीकर आणून तो रमाच्या हातामध्ये देतो आणि वहिनी यामुळे आपला मुरंबा आणखीन फेमस होऊ शकतो, याची जाहिरात होऊन आपलं हे उत्पादन आणखीन विकू शकते. आणि स्पीकर घेऊन रमाच्या हातामध्ये देऊन रमाला ते अनाऊन्स करून सांगायला सांगतो. तर रमा विचारते की नेमकं काय करायचे? रमा म्हणते की भूषण दादा मला नाही जमत हे. तर लगेच भूषण म्हणतो की एक पाऊल पुढे आला तर थोबाड फोडील असे नाटक तुम्ही बघितले असेल ना? रमा म्हणते की भूषण दादा हे बघा, येथे भांडण करणे, नाटकात क सर्व काही बघणे ही वेगळ्या गोष्टी आहे. भूषण म्हणतो की वहिनी तशाच वरच्या पट्टीमध्ये असे बोलायचे म्हणून तुम्हाला ही उदाहरण मी दिली. तेव्हा रमा म्हणते की कसे बोलायचे आणि परत म्हणते की प्रेमाचा मुरंबा चाखून बघा. तर भूषण म्हणतो की वहिनी असे नाही, जरा वरची पट्टी म्हणजे जरा वर उंच आवाज करा. भूषण म्हणतो की जरा दीर्घ श्वास घ्या. तर रमा म्हणते की प्रेमाचा मुरंबा आणि तिला बोलायला येत न नसते आणि ती भूषणला विचारते की कसे बोलणार मी. रमाचे लक्ष पुढे जाते आणि रमा समोर बघत असते आणि हा भाग येथे संपतो.
तर पुढील भागामध्ये काही दोन मुले असतात, तर शशिकांतच्या अंगाला ते पूर्णपणे कलर लावून चेहऱ्याला काळे लावत असतात आणि त्याच्या पाठीवर एक पोस्टर चिटकवलेले असते की ऑल आर इक्वल. तर शशिकांत पूर्णपणे घाबरलेला असतो आणि रमा ही आपला मुरंबा विकण्यासाठी तिची क तिथे खूप गर्दी जमलेली असते. बरेच लोक हे रमाच्या मुरंबाची टेस्ट घेऊन तो मिर मुरंबा विकत घेत असतात. जवळ खूप असे गिऱ्हाईक जमलेले असते. तेव्हा इकडे शशिकांत गाडीजवळ येतो, तर अक्षय म्हणत असतो की ओ बाजूला हो, आता मालक येण्याची वेळ झालेली आहे, येथे काय करता, जर आपला चेहरा आरशामध्ये बघा कसा झाला की काय. तर शशिकांत आपल्या चेहरा लपवत पाठीवरील ते पोस्टर काढण्याचा प्रयत्न करत असतो आणि शशिकांतचे पूर्ण तोंड हे काळे झालेले असते. तर अक्षयला खूप हसू येते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.